राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ह्या यूट्यूबच्या माध्यमातून, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर आपली परिवार या ठिकाणी जोडला गेला आहे. तर मग ज्याप्रमाणे आपल्या घरचे जे पाहुणे राहतात पा, आपले नातेवाईक एकदम तशाच पद्धतीने ह्या माणसा, मग आपल्याकडे एक जुनी पद्धत आहे पा, एकमेकाला वानावळा देणे, एकमेकाला काही भेट देणे. तसंच आज एका ताईने आम्हाला एक सप्रेम भेट दिली, ती पोस्टाद्वारे पार्सलना पाठवले. आता मला नुकताच पोस्टमनचा फोन आला होता का तुमचं पार्सल आलं आहे, ने या गावामध्ये. तर मग मी चालू आहे ते पार्सल आणाय. आता पाहू त्या पार्सलमध्ये त्या ताईने आपल्याला नेमका पाठवलं आहे काय. चला आता आपण जाऊ गावामध्ये थेट आणि मी त्या पार्सलमध्ये काय आहे ते पण आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. चला पाहूया, आता मला पण उत्सुकता लागली काय पाठवले ते. तर दोस्तांनो, जे पार्सल आपण आलो आहे ना ते आमचे मित्र पोस्टमन ते पास समोरून आले ती. तर आपण इकडे थांबलोय, काय पाहू आता तो बॉक्स आपण ताब्यात घेणार आहे ती. राम राम.
राम राम.
कसं काय मग?
बरे.
तर आमचे जे मित्र आहेत पोस्टमन, म्हणजे ते पोस्टामध्ये काम करते ते, तर बऱ्याच वेळेस वेळोवेळी आम्हाला सहकार्य केला जे जे काही. आणि ते आकाश बांगरे ते ते तुमचं नाव चुकलं बरं का घ्यायचा, तर ते पण आपले एकदम जवळचेच मित्र ते. बऱ्याच वेळेस आपले जे ज्या पार्सल आलं ना आजपर्यंत इतका सहकार्य केला ना, तर भरपूर सहकार्य केलं. आणि ते आमच्या गावचे असल्यामुळे मी जेव्हा फोन केला तेव्हा ते आलं. तर धन्यवाद बरं का आपला. तर आता आपण ते पार्सल घेणार आहे. त्या पार्सलमध्ये काय आहे आता ते तुम्हाला माहिती आहे काय आहे?
नाही ना.
तर ते काय माहिती, आता पोस्टमॅनचं काम असं फोडायचं नाही राहत नाही का. तर चला आपणच घरी फोडून पाहणार आहेत. तर त्यांचा पण धन्यवाद करू. आता ते पार्सल आपण ताब्याला घेतोय आणि घरी गेल्यानंतर त्याच्यात काय आहे, कोणा पाठवलं आहे पूर्ण मी आपल्याला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. चला, तर भरपूर मोठा खोका आहे, आता त्याच्यात काय काय आहे ना ते आता आपल्याला पाय भेटणार आहे. चला आपण तो घेऊ.
काय आणलंय त्या?
हेच पार्सल आलं ना.
हा, खोकड्यात आहे काय?
खोकड्यात आहे बरं. कोणा पाठवलं आहे काय हो आपण खोलू ना.
हा, आणा बरं घरात.
चला मित्रांनो, आलोय घरात घेऊन. हो आता याच्यात काय येतं, कोणा पाठवलं प्रत्यक्ष हो आपण. तर दोस्तांनो, आता हे जे पार्सल आलं आहे, जिथून आलं आहे, ज्यांनी पाठवलं आहे त्यांचा आभार मानणं, त्यांचा धन्यवाद करणं प्रथम आपला कर्तव्य आहे. आणि ते कुठून आले त्यांचा नामोल्लेखसुद्धा मी आता ह्या व्हिडिओमध्ये करणारच आहे. तर चला ते कुठून आले ते पण मी आपल्याला दाखवतो आहे पहा. तर दोस्तांनो, आता जिथून आपल्याला आलं आहे तिथला हा पत्ता आहे पहा, इथं पत्ता लिहिला आहे. तर त्यांचं नाव आहे सरला कैलास वाघ, मुक्काम देवपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. त्यांचा हा मोबाईल क्रमांक आहे आणि इकडं पिनकोड. तर जिथून आले तिथला हा पत्ता आहे. तर सरला कैलास वाघ या ताईंचं प्रथम आपण आभार मानतो आहे, त्या ताईने दिलं आहे. तर आता आपण ह्या बॉक्स फोडणार आहेत, आता काय दिलं आहे ते पण पाहू आता.
आधी फोडायचा का? का फोडायचा का याच्यात काही नाही? <laughs> आधी नाही म्हणताय. पाहू का काय फोडून?
हा पहा ना बरं.
चला आता आपण फोडू. मोकार पॅक केला हे पा,
मग आता एवढं लांबून पाठवतात म्हणजे पॅक पाठवणार ना.
पक्क्या चिकटपट्ट्यान काय काहीच खो टाकेले म्हणजे त्या खराब होऊ नये नाही का, किंवा पुढं पाहणं नाही भिजू नये ह्या उद्देशानं म्हणजे ह्या खराब करेल सगळं. पण आधी मधून पण भाऊ, पण मधून पण भाऊ,
त्याला वाटलं खायचंच काहीतरी आणलंय खाऊ.
काय काय भाऊ, आजूबाजूला होय बरं भाऊ, होय इकडं, होय बाजूला, होय. आ बसा काय आजू लय पॅक आहे भाऊ, लय पॅक आहे चिकटपट्ट्या पक्क्या पॅक आहेत भाऊ.
खाली बसा.
तर आमच्या बऱ्याच मित्रांनी उत्सुकता असेल का नेमका याच्यात काय आहे. हा देतो देतो, होय बाजूला, होय देतो देतो देतो, होय होय. आजूला वाटलं मित्रांनो खावे का काय, आजू मोकार आजूला उत्सुकता वाटले.
<laughs> तुमचे तुमच्यापेक्षा त्याला गर्दी झाली.
चला फोडलाय आता आपण.
हा दम काढ.
हा देतो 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 थांब देतो थांब, हा थांब कर आता. चला बॉक्स पूर्ण फुटलाय, उघडू आता आपण याच्यात. तर सुरुवातीची वस्तू निघाली हे वेफर्स आहेत मला वाटतंय, वेफर. हे पहा वेफर्स, तर याच्यात आहेत वेफर्स. तर अजून हे तळून दिला तुला. हां जा नको, हा ते वेफर्स, हा वेफर्स. त्यानंतर आता जे दुसरा पा निघत आहे ते आहेत पापड. हे पहा मित्रांनो, हे पहा हे आहेत पापड, म्हणजे आता आपण घरी आम्ही पण बनवलेत आणि ते ताईने ते बनवलेत. हे आहेत पापड. दुसरा पहिला वेफर्स, नंतर पापड. आणि हे मसाले, हे पहा हा आहे मसाला. आणि ह्या पापड्यात मला वाटतं ना काय ह्या नाचणी नाही का मित्रांनो, नागल्या त्याच्या पापड्या ह्या.
नागल्याच्या पापड्या.
त्यानंतर बघू आता काय दुसरा. आता ह्या चार वस्तू झाल्या. त्यानंतर ही लाल तिखट, ही बरीच दिवस पुढे लागली आहे ना लाल मिरची मित्रांनो, कुटेल मिरची नाही का आपल्या गावात बघा तुम्ही ती.
हा मग
त्यानंतर पुन्हा या आहेत वड. आता ते कैच आहेत काय माहीत नाही, मुगाचं असेल किंवा आपण करतोय कुळदाचं, मग आता हे कैच आहेत काय माहीत नाही आपल्याला, पण हे वडे आहेत कालवणासाठी वड. त्यानंतर पुन्हा काय लोणचा, आंब्याचा लोणचा, हे पहा लोणचा, म्हणजे कैऱ्या. पुन्हा आणि हे आहे ती तांदळाची पापडी ना, काही असा म्हणजे येता येता थोडा भुगाई झाला त्याचा, पण असो चला पिशीत पॅक आहे, भुगाई तळते नाही का, हे पापडी आहे ती.
हम्म.
आणि त्यानंतर दोस्तांनो शेवटचा आयटम आहे तो आहे शेवया. ह्या गव्हाच्या राहतात ना ह्या शेवया.
हा.
तर ह्या पहा आता संपला एवढाच आयटम होता. आता हा बॉक्स आपण ठेवू बाजूला. आता काय काय पुन्हा आपण पाहू. शेवया, वडं, लोणचा, पापड, वेफर्स नाही ह्या पापड्या, हे वेफर्स, इकडं नागलीच्या पापड्या, काही मसाले आहेत आणि हे पापड, एवढा म्हणजे एकूण सात आयटम आहे ती, म्हणजे सात वस्तू आहेत. इकडं पाणी सांडवलं काय अजून, आधी त्यांना पाणी सांडवलं मित्रांनो, असो. चला आता पोरं सांगता घरी. तर अशा प्रकारे ह्या त्या ताईने आपल्याली म्हणजे निफाडवरून आपल्याली जे पार्सल दिलं सरला कैलास वाघ या ताईने, आणि त्याचं त्याच्या आईनं लगेच पापड काढलाय पा बॉक्स त्या म्हणजे पॅकिंग लगेच बुजायचे काय.
हा बुजून पाहू ना बरं लगेच.
चला आता त्या ताईने एवढा प्रेमानं पाठवलं आपल्याला आधारांना, तर पापडसुद्धा आपण त्याचं बुजून खाणार आहेत. लगेच पापड बुजणार आहेत. आपण नाही केलं ना घरी तसं,
केलं थोडंसं अजून.
आम्ही केलं थोडंसं मित्रांनो. चला आज लगेच आपण हा पापड आता रामदास आईने घेतलाय बुजायला. एक छोटासा उद्योग समूह आहे. आता त्यांनी ह्या वस्तू बनवणार आहेत त्या, पण मग अजून त्यांनी काही तो म्हणजे बिझनेस चालू केला नाही तर अगोदर. तर अशा प्रकारचे मित्रांनो आधी ते ओरडतोय, हां बसा इथं, हां बसा. तर आधी ते ओरडतोय, त्याला थोडा तिखट होता ना, या तिखटाला हात लागलाय. तर चला आपली त्या ताईने मस्तपैकी असं हे पार्सल दिलं, तर ते आज आमच्याजवळ पोचलं. तर त्या ताईंनी आणि ते त्या दादा आहेत, त्या दादांनी सुद्धा आपण खूप खूप धन्यवाद करू. तर दोस्तांनो हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला आपल्या आपल्या मित्रांनो हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.